सिक्स मारतो. काही पोरं येतच नाही टायमिंगवर. जेव्हा जाईल तेव्हा मीच एकटा उन्हात जाऊन उभा राहतो आणि मीच एकटा आजारी पडतो. हे काही यायची कोण नावच घेत नाहीत. तर बघा आता ही दोघं भाऊ किती उशिरा येतात.
अय गुलीगत, झाले का टॉच उधळून? पहिले बॅटिंग यायच्या पहिली. मी पहिले बॅटिंग करणार हा पहिली.
कसली पहिली बॅटिंग करणार तू? कसली पहिली बॅटिंग करणार? बेकार पोरं नसताना का तुझ्या पप्पाने टॉस केलता का?
होय, खरंच होय, पूर्ण होय. सर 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 सर.
आता काय पोरं काय इथलं पाहू का?
अरे शांत घे, थंड घे. हो बाबा, ते चार डोकर कसं रांगत रांगत येते.
बघा कशी डुलत डुलत येतात.
दे रे जरा.
काय रे, यायचं किती वाजता होतं रे?
4:30ला.
आलाय कितीला तू?
6:30ला.
तुला काय दुसऱ्या माणसांची जाण आहे का नाही? इथं सगळे तात्काळ उन्हात थांबलेत आणि तुला काय वाटत नाही? मस्त डुलत डुलत 6, 6:30ला येतोय.
ए बाळा, जास्त नको बोलू. माहिती किती वाजता आलाय तू, मला नको शिकवू. चल टॉस उधळ चल.
हा.
ए भांडण नका करू, टॉच उधळा.
अरे पण कोण तर राहिलं म्हणे वाटतंय ना आपल्यातला. अरे आपला पोलाड राहिलाय. ओ को को कसा पोलाड येतोय. हो आला पोलाड.
अय, म्या पहिली बॅटिंग आहे बघ.
ये दीड तंगड्याने पांडी कर ये इकडे.
टॉच उधळा.
अरे भाई, माझा आहे का? आता 6:30 वाजले, चेन्नईची मॅच आहे आता 7 वाजता. राहू दे आता, खेळायला नको, मी चाललो घरी, उद्या खेळू आता डायरेक्ट.
अय अय, तसलं काही चालणार नाही इथं. मी सांगून ठेवलं सगळ्यांना, मी 4-5 सिक्स मारणार आहे. मला बॅटिंग पाहिजे, मला काय माहित नाही.
अरे मी पण लवकर आलतो की.
राहू
बरं जाऊ द्या, चला आता मॅच बघू, मॅच बघू, उद्या खेळू बॅट बॉल.
अय ऋषा इकडे.
बोल की.
अरे उद्या लास्ट लिस्ट लागणार आहे ना, कॉलेजला जायचं नाही का उद्या?
उद्या वय जाऊ 11 वाजता. मला फक्त जात वेळेस फोन लाव एकदा.
अरे नंबर बिंबर लागतं ते उद्या लवकर बघ ना 11ला.
तू बोलव तर एकदा मला, मी येतो लगेच.
हा बरं बरं चालतंय. ए सर रे.
सर जरा मला बी बघू दे.
ए ऋषा, नाव दिसतंय का तुझं?
माझं दिसत नाही, तुझं बी दिसत नाही.
ए यार ऋषा, माझा नंबर लागला की.
ए,
आलो पप्पाला फोन करून जरा.
जाऊ नाही भाई, आम्ही बघतो तोपर्यंत. ऐक की भाई, ते प्रफुल्ल किती टक्के होते?
बोल की.
काय 72 होते.
मग मला तर 75 आहे, माझं कसं काय नाही लागलं?
अरे त्यांचं कास्ट काय तर आहे ना.
कास्ट म्हणजे?
अरे जाऊ दे, तुला नाही कळणार. तुझं तर डोनेशन भरून पण होऊन जाईल.
डोनेशन भरून होईल होय?
हो.
बरं मी बघतो डोनेशनचं पप्पाला विचारून काय तर.
अय ऋषा, अरे पप्पा लयच खुश झाले राव.
हा भाई.
अरे नंबर बिंबर लागला, लय भारी वाटतंय.
बरं
अरे ते सोडा, चला जाऊ दे, क्रिकेट खेळायला जाऊ, चला लवकर.
चला.
चला.
चला भाई, कशी मारली तुम्हाला 6 बॉल 6 सिक्स. हा, चल चल बा, आता नको मारू, चल.
आणि काल मॅच कोण जिंकली रे?
अरे चेन्नई जिंकले ना 7 विकेटने. धोनीने 3 बॉल 3 सिक्स मारले, बघितलं नाही का तू?
बघितलं की.
बाई थांबा, पप्पाचा फोन आलाय मला, गोंधळ करू नका. हॅलो हॅलो, हां बोला की पप्पा. असं कसं पप्पा पैसे अरेंज नाही होते? एक तर सीट लागली नाही माझी कॉलेजमध्ये, तुम्ही पण डोनेशनचे पैसे नाही अरेंज करू शकत. हां नाही नाही, मला तसं नाही जमणार. सगळे मित्र माझे त्याच कॉलेजमध्ये आणि मी दुसऱ्या कॉलेजमध्ये कसं ॲडजस्ट करू? नाही नाही, माझ्याकडनं नाही होणार. नाही, रिपीट तर विसरूनच जाऊ. नाही पप्पा ऐकून घ्या, फोन ठेवू नका. Hello hello, shit. अरे प्रफुल ऐक की, काय झाले बाय अरेंज?
बोल की रे. अरे राहिलेत रे 5-10 हजार म्हणजे राहिलेत.
म्हणजे 26 96 97 98 हजार झाले होय.
ए नाही रे, एवढे नाही, कारण मला फी कमी असते माहिती नाही का तुला?
अरे मला तर 1 लाख रुपये, तुला कसं काय कमी आहे?
अरे ते कसं मागासवर्गीय विभागात येतो ना रे मी, त्यामुळे मला फी कमी आहे थोडी.
बरं बरं, काय रे कास्टचं आहे बार बार?
अरे ते संविधान मध्ये लिहिलेलं असतं.
संविधानमध्ये काय फक्त कास्टवाल्यांनाच लिहिलंय काय? आपल्याला काय नाही आहे बाई असं, मला नाही पटत हे.
काय माहित त्यांच्यासाठी लिहिलं असं.
बाई मला तर नाही पटत नाही बाई.
ए, हळू बोल, ते ऐकते.
बरं बरं बरं, जा मग आता उद्या मॅच लागणार आहे परत अजून.
अरे चला लवकर, चेन्नईची मॅच आहे, मिस नको व्हायला. एक तर धोनीचं लास्ट वर्ष आहे.
अरे ऋषे, काय मोबाईल बघत बसलाय? मॅच बघितली का?
अरे काय नाही बाई, रील्स बघत बसलो इथं. मॅचचं काय बघतो, आपली मॅच नाही आज. ते रील्स मध्ये बघ की बाई, इथं कास्टवाल्यांचे कसले जोक आल्या, कमेंट मध्ये कसले आले, घ्या घ्या आमची सीटा घ्या बाई. बरोबर कमेंट आहे ना एकदम, काय चुकीचे लिहिले, बरोबर कमेंट आहे एकदम हे.
ए ऋषि,
बोलणार रहीम.
कल मेरे अम्मी का बर्थडे है, तुझे आना होगा.
हाँ आऊंगा आऊंगा.
और सब लड़कों को भी आज साथ लाना.
हाँ जरूर लेके आऊंगा.
आना.
हाँ हाँ.
ए, जायचं वय.
नाही कुठे जातो येड्या त्यांच्यात. तुला सांगू का, जे जे लोक असतात ना, त्यांच्या त्यांच्या लोकांचं बघतात. आता या लोकांचं कोणतं दुसरं आहे, ते कास्टवाल्यांचं संविधान आहे भाई. आपलं पण ना फक्त शिवाजी महाराजांनीच केल्या, बाकी कोण नाही केलं. तुला सांगतो भाई, असले आपण ना आपल्या लोकांमध्येच लायचं फक्त. आता राहू दे, उशीर झालाय, तुला बाकीचं उद्या सांगतो आता.
जाऊ दे, चल उद्या बोलू आपण.
चल.
चला क्रिकेट खेळू चला.
चला भाई.
लय मजा आली आज हा. ऋषाचा स्टंपच तोडून टाकला डायरेक्टली.
हा माहिती किती तोडला स्टंप तू.
हा मग.
चल भाई बस आता, लय दम तोडलाय तू.
माहित नाही होय तुम्हाला उद्या संविधान दिवस आहे? त्या सर्वांनी आपल्या इथं जमायचं काय? हा, सर्वांनी जमायचं आपल्याकडं. अरे बारक्या, थोडंसं पाणी दे ना, प्यायचंय. थांब, हात घाणेत रे, आधी हात धुवून घेतो.
पाणी बी पितसच, तुम्हाला सवय आहेच की आधीपासून प्यायची तशी बी.
काय म्हणला?
नाही भाई, मस्करी केली, सिरियस नाही.
हे असली मस्करी असते होय तुझी?
अरे भाई, मस्करी केली आहे.
असली मस्ती काय असते का तुझी?
नाही बोललो सलमानाने, काय करणार तू?
काय करणार म्हणजे?
काय करणार म्हणजे काय बाळा? तुम्ही शिक्षणात जातीवाद करताय ते चालतं का मग?
मित्रा जाती काढतोय बरं तू.
मित्रात नाही, तू सीट खाल्ली ना भाई माझी, पण शिक्षणात जातीवाद नाही काही.
म्हणजे?
काय म्हणजे तुला सांगू का आता, तू सीट खाल्ली नाही माझी.
अरे बाळा, हे तुझं सगळं अज्ञान आहे, कळलं का? तुझ्या अंगा अंगा रगा रगा बघतोय मी केव्हापासून, तुझा पूर्ण अज्ञान भरले तुझ्यात.
तुला सांगू का भाई अज्ञान काय? तुला 72% आहेत, मला 75% आहेत, तरी सीट तुला भेटली. हे शिक्षणात जातीवाद नाही का?
कशाचा जातीवाद आहे ह्यो?
तुला बाळा, तुला कळतं का जातीवाद काय? कसं काय जातीवाद नाही? हे काय समता आहे काही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात कशी समता होती, आता आहे का ती संविधानामध्ये?
हे बघ ऋषी, तू आता पण बंगल्यामध्ये राहतोस आणि आता मी पण साध्या घरात राहतो, समजते ना? तुझे वडील आता पण आहे ना का मोठे मोठे कारभार सांभाळतात आणि माझे वडील अजून पण आहे ना मजूर आहेत. तुझे मम्मी आता पण घरात बसून काम करते, पण माझी मम्मी शेतात राब राब राबते. हा, आणि तू म्हणतोय ना समानतेचं, तू सांग, तू न्यायालयात हक्क मागू शकतो का नाही? मी पण मागू शकतो आणि तू पण मागू शकतो. तू आहे ना तुझ्या हक्कासाठी आहे ना आंदोलन करू शकतो, तू पण करू शकतो, मी पण करू शकतो. तू कलेक्टर बनू शकतो, मी कलेक्टर बनू शकतो. तू डॉक्टर बनू शकतो, मी पण डॉक्टर बनू शकतो. आणि हेच म्हण, तू पंतप्रधान बनू शकतो, मी पंतप्रधान बनू शकतो. अरे तुझं माझं सोड, अरे एक चहा विकणारा पण पंतप्रधान बनू शकतो, माहितीये?
तुम्हीच सोसले का नाही? तेव्हापासून तुम्हीच सोसले, आम्ही तर काहीच सोसलं नाही का नाही? आम्हाला फुल आयुष्य आराम आहे. काय बोलते तू? मला भाई हे संविधान पटतच नाही, माहिती काय? बरोबरच नाहीये, मी नाही मानत या संविधानला.
अरे काय तुझे अज्ञान विचार भरून येत, जरा नीट बोलाय शिक.
अय तुम्हाला नको शिकू, जा, मी चाललो घरी आता. यांनी सगळं दिमाग खराब केलं या प्रफुल्लनी माझं. काय सांगणं नाही यांचं, बिनकामाचं आहे. कोणते बी विचार टाकतात डोक्यात दुसऱ्यांच्या, त्यापेक्षा झोपतो मी आता.
उठा ऋषीराव, उठा. ऋषीराव उठा. झोपेतून उठायची गरज आहे तुम्हाला.
महाराज, महाराज तुम्ही इथं?
हो, आम्ही
मुजरा स्वीकारावा महाराज. महाराज तुम्ही इथे कसं काय?
यायची गरज भासली आम्हाला.
का महाराज?
जे स्वराज्य आम्ही निर्माण केलं होतं ते स्वराज्य आम्हाला दिसेनासं झालंय.
का महाराज?
ज्या स्वराज्यात बाईकडे वाकड्या नजरेने पाहायची कोणाची हिंमत होत नव्हती, त्याच स्वराज्यात एका बाईची नग्न अवस्थेत दिंडी काढली जाते तरीही कोण काही करत नाहीये. हेच जर आमच्या राज्यात झालं असतं तर शिर छाटले असते आम्ही.
ऋषीराव, तुम्ही मला एक सांगा, तुम्ही आमचे मावळे आहात का?
हो महाराज, निश्चितच मी तुमचा मावळा आहे.
पण आमचे मावळे असे नव्हते. आमचे मावळे स्वराज्यात गुन्ह्या गोविंदाने नांदत होते, असा जातीवाद नव्हते निर्माण करत. तुम्हाला आमच्या बरोबर तुम्ही सांगत होता ना असं काही अन्याय, असे काही शब्द मी ऐकले तुमच्याकडून. तुम्हाला प्राचीन काळात जायला आवडेल माझ्या बरोबर?
हो महाराज, नक्कीच.
शिक्षणासंदर्भात तुम्ही काही बोलत होता ना? या, हे बघा, हे ते सवर्ण जे वर्गात बसून शिक्षकांसमोर शिकता येतंय त्यांना, आणि ही ती बाळं ज्यांना वर्गात बसून साधा अभ्यासाचा लाभ घेता येत नाहीये, वर्षानुवर्षात त्यांना वंचित ठेवण्यात येत आहे शिक्षणापासून.
हो महाराज.
मला अभ्यास करायला लागले.
भोजन या, तुम्हाला दाखवतो. हे बघा, हे त्यांच्या हक्काचा अन्नाचा एक घास त्यांच्या ताटात सुखाने खात आहेत आणि तोच एक हक्काचा अन्नाचा तो घास ह्यांना भिक्षा मागून मागायला लागत आहे तो. जल प्रत्येक जीवासाठी लागणारी आणि प्रत्येक जीवाचा त्यावरती हक्क असणारा अशी गोष्ट म्हणजे जल. या, हे बघा, त्यांच्या हाताने स्वतः जल प्राशन करतेत हे ते सवर्ण, आणि हे तेच बाळ ज्यांना पाण्याला स्पर्श पाण्याचा स्पर्शही करायचा अधिकार नाहीये, तोही अधिकार त्या काळी त्यांना नव्हता. ऋषीराव, तुम्हाला अस्वस्थ झाल्यावर तुम्ही कुठे जाता?
महाराज, मी मंदिरात जातो.
या मंदिरात तुम्ही जाता ना? या, हे बघा, हे मंदिरात आल्या देवासमोर स्वतःच्या पायावरती धडधाकट उभे आहेत आणि हेच ते मंदिरात गेल्यानंतर त्यांच्यावरती काय अन्याय होत आहे पाहताय ना तुम्ही?
हो महाराज.
खिळे ठोकत आहेत त्यांच्या पायावरती. आपण तुमच्या युगात जाऊ. या ऋषीराव, तुमचं एक वक्तव्य मला आठवतंय. तुम्ही म्हणलात की मला संविधान मान्य नाही, आणि जर तुम्हाला संविधान मान्य नसेल तर हे निर्माण केलेलं आमचं स्वराज्य तुम्हाला मान्य नाही.
काय म्हणतोय मी?
हो महाराज.
ज्या ज्या रयतेचं स्वप्न मी पाहिलं होतं तेच माझ्या एका मावळ्याने ते पूर्ण केलं आणि तुम्ही असं म्हणता की मला संविधान मान्य नाही. जे विचार माझे होते, जे मी असताना मला जमलं नाही, ज्या रयतेच्या राज्याचे मी जे स्वप्न पाहिले होते ते माझ्या एका मावळ्याने स्वप्न पूर्ण केले. त्याचं नाव म्हणजे भीमराव आंबेडकर. त्याच्या आयुष्यात
छत्रपती शिवाजी महाराज की जय. भवानी जय, भवानी.
खूप काही अडथळे, खूप काही अडचणी भोगून त्यांनी हे स्वराज्य, त्यांनी हे संविधान तुमच्यासाठी लिहिलं आणि तुम्ही सरळ सरळ म्हणता हे संविधान आमचं नाही. चूक. हे तुम्ही स्वतः नाही बोलत, हे तुमचं अज्ञान आहे आणि ते अज्ञान शिकून सरावाने, शिक्षणाने ते जाईल. ऋषीराव, मला एक सांगा, तुम्हाला मी एक भेट आणली आहे, ते तुम्हाला स्वीकारायला आवडेल?
हो महाराज, मला ती भेट नक्कीच आवडेल.
हे घ्या, वाचा आणि ह्यामध्ये तुम्हाला आमच्या स्वराज्याचे, ह्या संविधानामध्ये तुम्हाला आमच्या स्वराज्य दिसेल. शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा.
महाराज, महाराज, हे स्वप्न होतं की खरं होतं? हे काय भारताचे संविधान? महाराज, तुमचे विचार मला पटले आहे. तुम्हाला काय म्हणायचे आहे हे मला नक्कीच कळले आहे. आम्ही सर्व तुमचे मावळे होण्याचे नक्की परिपूर्ण प्रयत्न करू.
सगळ्यांनी आपला हा उजवा हात डाव्या छातीवर ठेवा आणि उभं राहावा. आस्ते कदब, आस्ते कदब, आस्ते कदब. महाराज गणपती भूपती प्रजापती सुवर्णरत्न श्रीपती अश्वप्रधान जागृत अश्वप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्र शस्त्रांगस्थ पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज श्री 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 छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
भारत रत्न, विश्वरत्न, परमपूज्य बोधिसत्व, बहिष्कृत भारताचे जनक, मूक नायक, कायदे पंडित, क्रांती सूर्य, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
विजय असो! विजय असो! विजय असो! धन्यवाद.
जय भीम, जय.